नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज सोमवार असा आणि आज आम्ही आता शिरगावात असा आणि आज आम्ही हैना निघालाव राजापूर का. तर राजापूर का कशासाठी? तर धूतपापेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी. मी पण बघितलं नाही, श्रावणीन पण बघितलं नाही आणि आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच तुमका व्हिडिओ हा. तर बराच ऐकून होता, रील्स वगैरे मध्ये बघितलेला तर बरा वाटलेला. पाण्याच्या बाजूक महादेवांचा मंदिर असा, तर ताच मंदिर आपण बघूसाठी जातला आणि त्या मंदिर आज तुमका आम्ही एक्सप्लोर करतला. तर चला, व्हिडिओ खयच या करू नको आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहू विसरा नको. आणि थंय जर राजापूरचे जर कोण असतील आणि ही जर व्हिडिओ बघत असतील तर आमका कमेंटमध्ये सांगा. बरं वाटत आमका ऐकून की आमची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली. आणि कोणी जर राजापूरचो त्या परिसरातलो जर ही व्हिडिओ बघत असा तरी त्यांनी मुंबईत असू दे, खंय असू दे, आमका कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, जास्त वेळ न घेता महादेवांचं नाव घेऊन व्हिडिओ सुरुवात करूया. ओम नमः शिवाय. तर चला, गणपती बाप्पा मोरया, जय सद्गुरू. हे बघा मित्रांनो, आता आपण नांदगावात पोचलो आणि नांदगावात आता लेफ्ट मारून आपण जातला राजापूर का आणि आपल्याला दाखवतात 44 किलोमीटर, 46 मिनिटं. काय बघू शकतास. सोमवार हा आज आणि आमका जावचाच होता, तर म्हटलं जाऊया आणि मस्तपैकी दर्शन घेऊन येऊया. तर मी आणि श्रावणीच चाललो.
Continue on National Highway 66 for 40 kilometers.
आपल्याला आता राजापूराक जाता जाताना वाटेत तळ्यात आता CNG pump झालेला असता, जर कोणाक माहिती नसत तर लक्षात ठेवा, तळ्यामध्ये CNG pump असा. आणि आता काय स्लॅक सीझन असल्यामुळे आपल्याला CNG खंय पण मिळतं. तर आम्ही पण आता CNG भरूसाठी थांबला, म्हटलं हा तर भरूया, नाही तर काय थांबणार नव्हता. ते बघा ह्यो pump.
किती CNG हातो दाखवा गाडीत, ते बघा आधीच किती आता बघा. आणि परत पण त्यांना भरूच होता.
आता काय येताना थांबूचा नाही हा. तर अजून आम्ही नाश्ता वगैरे काय केला नाही, आता बघूया खंय काय नाश्ता करूचा. आता आम्ही येताना बघूया होता थंय तंदुरी वडापाव मिळता काय, पण तो बंद होतो तराळ्यात
तर तराळ्यात ना, तराळ्यात मिळतात तंदुरी वडापाव. व्हिडिओ बघितलेले, खावचो होतो, गोंधळच झाला सगळा.
बंद होतो. वातावरण बघू शकतो आपण, ही गाडी CNG लावलेली असा आणि बघूया थंय गेल्या तरी जरा पाऊस असता नाही. अजून आपल्या पोचाक ना 1 तास दाखवता, तर 1 तास म्हणजे साधारण एक 9:40, 9 म्हणजे 10पर्यंत पोचणार आम्ही. बघूया आता जाऊया. मुंबईत जायत नाही पण ह्या अधिष्ठी आईचं मंदिर लागलेलं, आता आपण अगरबत्ती वगैरे ठेवून येऊया. गाडीत आपल्या एक अगरबत्ती असता, तर आईचं दर्शन पण घ्यावा. आणि ह्याचा जो शॉर्ट व्हिडिओ असतो तो तुम्ही इंस्टाग्राम किंवा काहीतरी बघितला असतालाच, तर एका जर तुम्ही फॉलो केला नसाल तर तुम्ही फॉलो करा. जशी आपल्या देवगडातनं निघताना प्रत्येक गाडी त्या कापीच्या चाळ्याकडे हॉर्न देऊन नारळ देऊन जातात, तशी मुंबईत जाणारी प्रत्येक गाडी ह्या जागेवर येऊन नक्की दर्शन घेऊन आईचा ही पुढे जाता. तर चला माझ्यावर तुम्ही पण आईचं दर्शन घ्यावा. आणि कोण कोण अकडी थांबतात, बत्ती लावतात किंवा ह्या गावातले तर आपण सांगा. चला मी पण बत्ती लावून घेतोय. पैकी दर्शन वगैरे घेऊन झालं आणि समोरचो आईच्या समोरचो डोंगर बघू शकतात, कसलो हिरवगार झालेलो असा. आणि आता जास्त वेळ नाही, आपण एक अर्ध्या तासात पोहोचू. काय गो रील बघू लागले लगेच, स्वतःचीच रील बघता.
माझी बघतोय.
श्रावणी जोईल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसाल यूट्यूब चॅनल तर सबस्क्राईब करा नक्की. मस्त मस्त रील आणि मिनी ब्लॉग तुमका बघूक मिळतील. तर मस्तपैकी आईचं दर्शन घेऊन आपण निघालेलो आहोत. धूतपापेश्वरच्या थंय जाता, पहिल्यांदाच जाता. श्रावणी पण पहिल्यांदा जाता, मी पण पहिल्यांदा जात आहे. आम्ही एक दोन रील बघितलेला, मस्त वाटलं ठिकाण. तर म्हटलं आपल्या सबस्क्रायबरांका आपल्या फॅमिली मेंबर का दाखवूक तर हव्यात, म्हणून आम्ही निघाला. जर मित्रांनो पाऊस नसलो, व्यवस्थित ह्या असला तर आपण ड्रोन फुटेज पण तुमका दाखवू. आणि तुमका तर माहिती आहे आता राजापूरपर्यंत अकडचो रस्तो तर सगळं झालेलोच असा, पण वाटतं पावसात भारी वाटतं ना बघा, एक नंबर वाटतं बघू.
आसमां में जैसे बादल हो रहे हैं, हम धीरे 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 पागल हो रहे हैं.
बघा खारेपाट्यात दिलेला असा, अगोदर खारेपाट्यात किती वेळ लागा, पण जेव्हापासून आपलं ह्यो मुंबई गोवा हायवे झालेलो असा तेव्हापासून लगेच येतात, सगळी गावं लगेच येतात, म्हणजे अंतर कमी होता थोडक्यात. खारेपाटणची नदी माहिती आहे ना?
हे बॅरिकेड कशा लावलेली हो?
जुन्या ब्रिजवरनं जातो ना आम्ही.
तुका बोलतोय.
काय जुन्या ब्रिजची भीती वाटतं काय?
हा, वाटले वाटले.
तर आता मित्रांनो, जेव्हा तुम्ही मुंबईतनं गावात येशाल तेव्हा जरा सगळे डायव्हर्जन बघा, कारण बऱ्याच ठिकाणी डायव्हर्जन आहेत.
हे बघ, अकडनं भुईबावड्याक जावचो रस्तो असा.
होय होय.
आणि इकडे आपण होता ऊस पिकवला नाही हा.
ऊस होता आकडे.
नदी आहे ना बाजू.
होय, पाणी भरपूर. गोमाता काय करते मध्येच उभी राहून. आता उतरान तुमका दाखवूया खारेपाटणची नदी आणि आजूबाजूचो परिसर त्याच्या. भारी वाटता बघू, म्हणजे मोबाईलपेक्षा रिअलमध्ये तुम्ही बघशाल तेव्हा एक नंबर वाटता. पण सध्या तुम्ही आता हेच बघा, गावात येशाल तेव्हा गावाकडे येईलाच की बघा मग. आणि हय मंदिरं आहेत कसली तरी बघा. हय एक मंदिर हयसुला कोण असतात तर ही मंदिरं कसली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. भारताचो झेंड्याचो कलर मारलेलो असं दिसतं. आणि एक मंदिर अकडे आहे बघा वरती एकदम डोंगरावर. तर चला मस्तपैकी ह्या दाखवूसाठी तुमका उतारलेलं आहे. झाला की आपण आपल्या प्रवासात पूर्ण करूया आणि डायरेक्ट आता राजापुरात दाखवलेलं आहे मी तुमका. काय गो हे बघा फोटो काढता रे काय. तकडनं खालचो रस्तो दाखवतो, थांब तकडनं येऊ आपण पुन्हा.
In 300 meters, turn left onto main road.
तर मित्रांनो हे बघ.
हॅलो. हा.
In 200 meters, turn left towards Hathkumba Goa.
मित्रांनो आता आपण राजापूर का पोहोचलो आणि आहे ना तुमच्याकडे स्वतःची जर गाडी आहे तर तुम्ही डायरेक्ट मॅपवर टाकून जाऊ शकता.
Take the next left towards Hathkumba Goa Road, Mumbai, Goa Highway, then turn left onto Hathkumba Goa Road.
एका बोलाने. Bye. तर हे बघा आहे ना आपण आता जातलो लेफ्ट मारून आणि तुम्ही जर डायरेक्ट बस नाही येताच राजापूर बस डेपो आहे.
थांब काच खाली कर, खाली जा करा.
राजापूर बस डेपो हयच तर बस डेपोत तुमका बस मिळणार नाही टायमिंगवर, तर त्या साईडला जाणार आहे. पण तुमका ऑटो मिळू शकता, म्हणजे जर दोघे तिघे इलास तर 100-100 रुपये असे काय काय घेतात ते. हे बघा आहे ना आता आपण निघाला राजा. ह्यो जुनो रस्तो हा. जो पहिलो मुंबई गोवा हायवे होतो तो ह्यो रस्तो आणि आता आपण आतमध्ये तकडे गावात जातो.
होय ह्यो तो.
होय.
Take the next right onto main road.
Rajapur Nagar Parishad. ही बघा कमानी असा. सहर्ष स्वागत.
अरे रे, तो घेऊ बरं.
Continue on main road for 1 kilometer.
आता हाय ना बरोबर 3.7 किलोमीटर दाखवता.
तसं असं तुमका हय लिहिलं दिसला श्री धुतपापेश्वर युवक महामंडळ राजापूर. तर आता बघूया.
तुमका जर समजलं नाही ना तर मॅपवर सरळ टाका.
किंवा ऐसुले लोकांका विचारा, तुमका सांगतले.
Continue for 1 kilometer.
आता किती 1.5 किलोमीटर रावलेला असा. श्रावणीकडे देतोय मोबाईल, कारण रस्ते आपल्या ओळखीचे नाही आहेत.
थांब, या लावतो.
हल्का सा असर नजर न लग जाए, प्यार सारे जग से छुपाऊं, ख्वाबों के नाम हुई तारे कहानी.
एकदम असं ना जंगलातच या, म्हणजे आमका मगासून जंगलच मिळालं 1-2 किलोमीटर.
आता आपण गाडी पार्किंगमध्ये लावला आणि समोर इल्या इल्या तुमका पहिलं दर्शन होतं तर गणपती मंदिराचं. श्रावणी गेला, श्रावणी काय थांबत नाही पुढे, कारण पुढे रस्तो अरुंद असल्यामुळे जर फोर व्हीलर आणत असाल तर ती तुम्ही मागेच थांबवा आणि व्हिडिओ पॉज करून ह्या वाचून घ्यावा. तर व्हिडिओ पॉज करून घेऊन तुम्ही त्या वाचू शकता जी हिस्ट्री हा अकडची धुतपापेश्वर देवस्थानची हिस्ट्री जी हा ती तुमका बघूक मिळात. ओम नमः शिवाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
तर मस्तपैकी तुम्ही हय इलात ना, गाडी पार्किंग केलास की तुमका आवाज येतलो तो धबधब्याचो. जे तुम्ही सुरुवातीक जे शॉर्ट बघितलात ना त्याच्यात जो धबधबा होतो तोच धबधबा तुमका थंय बघूक मिळतलो. आणि पूर्ण प्रॉपर गावात हा काय श्रावणी आतमध्ये, आणि पुढे गाडी घालू नको त्यांनी थंय लिवल्यानी ना, मग कसं माहिती पुढे मग ट्रॅफिक वगैरे जाम होता, कारण रिक्षावाले आतमध्ये येतात.
मस्त निसर्गरम्य.
कारण राजापूर बस डेपोत ना तुमका फक्त रिक्षाच आणू शकता किंवा तुमची पर्सनल गाडी असू शकत तर.
राजापूर बस डेपोत ना 2 किलोमीटर असा या मंदिर.
होय,
एका साईडसून दोन साईडून.
मस्त वातावरण झाला नाही गो. हे प्रवेशद्वार असतात आहे ना, आता आपण आतमध्ये जात आहोत. श्रावणी शॉर्ट व्हिडिओ करतात ते तुमका श्रावणी जोईलवर बघूक मिळतील. हय ह्या होता वाटतं माऊली वगैरे लिहिलेला, नवलाई देवीचा मंदिर असा आहे. मध्ये मी कट करत नाही कारण तुमका पूर्ण बघूक मिळाले की हय काय काय असा था त्याच्यामुळे. आणि आम्ही स्वतः पहिल्यांदा येतो, आम्ही पण आमच्या डोळ्यांनी अनुभवतो, तुम्ही पण आमच्या व्हिडिओद्वारे अनुभवा. आणि जर ह्या गावातले कोण असेल राजापुरातले कोण असलास तर नक्की सांगा. पोस्ट ऑफिस आहे वाटतं. होय,
जरा घेऊन जाऊ
काय काय घेऊन जाऊ आता?
तर जसं जसं जवळ येत तसं धबधब्याचा आवाज अजून वाढत चाललेलो असा. तर श्रावणी आता ह्या घेता, ओटी घेता. आम्ही नी ओटीचं सामान घेतला, श्रावणीन घेतला ना. पुढे आता जाता, कारण आता पुढे आवाज कसं वाढत चाललं बघा, कारण पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे पाणी भरपूर हा. त्या नवीन बांधकाम झालेला, मागच्या वेळी मी बघितलेलं व्हिडिओ एका की काम चालू होता. पाय सरळ लावा. ते बघा, हय सगळ्यांनी चपला वगैरे आपल्या घरीच काढूचे आहेत आणि आतमध्ये आपण दर्शनाक जातला. जुन्या काळात जशी वास्तुकला, खिडकी वगैरे आहेत, तसेच दिसतात बघा. म्हणजे पण ह्या बांधकाम नवीन हा, पण त्यांनी ह्या तसा ठेवला. आता आपण हे पाय धुऊया मस्तपैकी. ह्या साईडने आणि या साईडने जसं जसं मी पाय धुऊ गेले तसं म्हाका आवाज जास्त वाढत चाललो पाण्याचो, कारण ह्या साईडचा धबधबा बघू शकतास तुम्ही. तुम्ही तुमका आतमध्ये जाऊन दाखवतोय. तर हे बघा, आता आपण आतमध्ये प्रवेश करतो मंदिराच्या मेन प्रवेशद्वारात ना, आणि मंदिराचं I think काम चालू असा. तर बघू शकतास तुम्ही, श्री वीरभद्र मंदिर बाहेर असा, पण आधी आपण मेन दर्शन घेऊन येऊया आतमध्ये. होय. तर खूप
शूटिंग झाले.
आतमध्ये नाही. तर मंदिराचं काम हे नवीनच आहे, तुम्ही बघू शकता. आणि एवढा भारी वाटतं ना, शांत एकदम आतमध्ये गेल्यावर. तर श्रावणी चालला पुढे. हे जर हे लावल्याने असते ना आणि भारी वाटलं असता. मेन गाभारा आहे आणि श्रावणी येते नंदीच्या तिथे. हां, दोन. आता आपण आतमध्ये प्रवेश करतो.
आपण आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतो आणि नवीनच बांधकाम असा मंदिराचं आणि खूप छान वाटतं अकडी येऊन. जर तुम्ही अकडी येताच, राजापुरात येताच तर नक्की एकदा ह्या मंदिरात भेट द्यावा. आणि खूप उत्तमरित्या असं बांधकाम केलेला मंदिराचं आणि नवीनच बांधकाम असा तुम्ही बघू शकता. आणि मेन मेन गोष्ट या मंदिराची मी तुमका दाखवते आता ह्या साईडला जाऊन. तर तुम्ही बघू शकतास. श्रावणी, छत्री उचल, छत्री उचल.
राजापूर शहरापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात नटलेला, डोंगर कपारीत वसलेला स्वयंभू जागृत देवस्थान. या देवस्थानाचं नाव श्री धुतपापेश्वर. पाप धुणारो ईश्वर म्हणून या देवस्थानाक धुतपापेश्वर म्हणतात. ह्या मंदिर 900 वर्षा अधिक जुना असा.
जुन्या काळातल्या लाकडावरचा नक्षीकाम तसाच ठेवून गाभाऱ्याचा दगडी आणि सभामंडपाचा लाकडी काम नव्यान केलेला असा. श्री धुतपापेश्वर मंदिरातला शिवलिंग स्वयंभू असून त्याचो जो वरचो भाग हा तो तुटलेलो असा.
ह्या मंदिराची आख्यायिका अशी हा की आज या ठिकाणी मंदिर हा त्या ठिकाणी पूर्वी जंगल होता. आजूबाजूक मनुष्यवस्ती अजिबात नव्हती. तेव्हा एका ब्राह्मणाची दुभती गाय नित्यनेमान शिवलिंगावरती दुधाची धारा सोडायची. त्यामुळे मालकाक दूध मिळायचा नाही. गाय राखणारो गुराखी दूध चोरून पिता की काय असा मालकाक वाटूक लागला. यामुळे मालक आणि गुराखी यांच्यात सारखी भांडणं व्हायची. शेवटी एक दिवस गुराख्यान गायीवरती बारीक लक्ष ठेवल्या. तेव्हा तेका समजला गाय जंगलात एका शिवलिंगावर दुधाची धार सोडता. ह्या बघून गुराख्याचो राग अनावर झालो आणि तेना शिवलिंगावरती कुऱ्हाडीन प्रहार केल्यान. प्रहार केल्यानंतर पिंडेचो वरचो भाग मलकापूर जवळ असलेल्या धोपेश्वर या गावाक असा. त्यानंतर या शिवलिंग याच अवस्थेत हय रावला. कालांतरान हय मंदिर बांधण्यात इला.
चला आता आपण ड्रोन फुटेज वगैरे तुम्ही एन्जॉय केला. हे बघा कसलो मस्त जबरदस्त धबधबा वर आहे, पाणी खोल आहे, तुम्ही हय खाली पण जाऊ शकतात त्या साईडने. पण आंघोळ करूची की आंघोळ करूच्या ह्याच्यात या पडू नको, कारण आपल्या ज्या जागेत माहिती नाही त्या जागेत आपण काय आंघोळ बिंघोळ करायची नाही. तर या मंदिर असा आणि आपण आता तकडी जाता.
तर भारी वाटता, प्रसन्न वाटता. सकाळच्या ह्याच्यात येवा, तुमका भारी वाटतला. मित्रांनो, ह्या बघू शकतात कामेश्वर मंदिर असा आणि हैसुल्या लोकांची अशी मान्यता की जर खंयची गुरा म्हणा किंवा पाळीव जनावर जर ह्या असतात, तेका बरा नसत काय नसत, तर हय तो ह्या केला जाता, नवस बोललो जाता. तर सुंदर अशी वास्तू असा आणि आता आम्ही ब्रिजवरनं त्या साईड का जातला. शॉर्ट वरती घेते थांब. तर नक्की ह्या साईड का येत असता एकदा अकडी नक्की भेट देवा. वरती आपण जाणारच आहोत, पण आधी या साईड का अजून एक धबधबा तो तुमका दाखवतोय. म्हणजे हय येताच ना तुमचा मन फुल प्रसन्न होतलं. एक नंबर, एक नंबर वाईब्स येतात. आणि काय वया सांगा माका, कसला भारी वाटता बघा. मित्रांनो, कॅमेरो जस्टिफाय नाही करू शकत, जा दिसताना डोळ्यांनी भारी, एक नंबर. तुम्ही हैना नजारे बघू शकता. आम्ही या ब्रिजवर आहो, ब्रिज ह्याच बांधलेलो असा, तुम्ही बघू शकतास. मस्त आहे की फोटोशूटसाठी, रीलसाठी एक नंबर लोकेशन हा. मंदिर बघू शकतास तुम्ही, काय भारी वाटतं आता. आणि ड्रोन फुटेज तर तुम्ही बघितलातच. मित्रांनो, खायचा मंदिर आहे श्री दत्तात्रय, म्हणजे दत्तांचा मंदिर असा या. आणि हैना पण पायरे खाली केलेले आहेत जावसाठी. श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय सद्गुरू. ना आता ही आता पावसापुरती बंद असतली वाट, हय कुलूप लावलेला, नाही तर हय ना तुम्ही खाली जाऊ शकता. हय मस्तपैकी दत्तांचा मंदिर असा. आणि आता आपण परत आता परतीच्या प्रवासाक सुरुवात करूया. मस्त चांगले चांगले आठवणी घेऊन जाता, मेमरीज भारी वाटता. तर या साईड का येत असता नक्की धूतपापेश्वर का एकदा भेट देवा, म्हणजे खूप छान वाटत तुमका.
मिनी ब्लॉग तुमका श्रावणी जोईलवर बघूक मिळतलो, तो नक्की थंय जाऊन बघा. श्रावणी, कशी वाटली जागा?
एक नंबर हा, मस्त. आणि पावसाच्या टायमात तुम्ही इकडे येऊच शकता.
भारी वाटतं मित्रांनो, भारी. तुम्ही आजूबाजू बघू शकता, एक नंबर अशी जागा, फुल्ली रिकमेंडेड. फक्त जर तुम्ही ST वगैरे येत असाल
तर येवा तुम्ही ST.
STने येवा, फक्त तुमका थंय ना रिक्षा करून येवचा लागतला. टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील तर डायरेक्ट जागेपर्यंत गाडी येतली तुमची. आता हे सगळे दरवाजे बंद आहेत कारण पाऊस असताना पाणी कधीही वाढतं, त्याच्यामुळे पाण्यात जाऊचो किंवा ह्या करू नको, हट्ट करू नको, कारण बाकीचे दिवस वेगळे असतात, पावसाचे दिवस वेगळे असतात. खूप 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 भारी. आता आपण त्या साईडच्याच होता, थंयनाच इलाव. आणि I think भक्त निवासच वाटतं ना श्रावणी, असं मग हय रूम वगैरे दिसतात मित्रांनो, प्रसादन असं लिहिलेला. आणि हे वीरभद्र मंदिर असा, हय पण आपण पाया पडूया. बसा बिसाक पण मस्त ह्या केलेला बघू शकतास. भद्र मंदिर असा. जय सद्गुरू. थोडी माहिती असा, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ती वाचून घेऊ शकतास. धुतपापेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी आणि इथे आपल्याला दादा पण मिळाला. दादा, भेटून बरं वाटलं. कसा आहेस?
बस ठीक ठीक.
किती दिवस सुट्टी?
आता आज निघालं परत मुंबई.
हा हा, मग दर्शन घेऊन निघणार. सुंदर असा महादेवांचं दर्शन झालेलं असा, सुंदर अशी लोकेशन हा, सुंदर असा गाव असा. नक्की राजापुरात येतास तर नक्की एकदा भेट द्यावा, तुमचा मन एकदम प्रसन्न होतला. आणि असं म्हटलं जातं की सगळी जी काय पापा बिपा असतील ती सगळी पापा धुवून जातली, म्हणून मी स्पेशली लिहिलेलं आहे. तर असं म्हटलं जाता, पण एक खूप महादेवांची खूप अशी मस्त जागा आणि तुमका आतमध्ये गेल्यावर ता जाणावतला पण एक नंबर, जबरदस्त, भारी, प्रश्नच नाही, शब्दच नाही, जबरदस्त वाटला. व्हिडिओ तुमका कसं वाटलो, ही जागा तुमका कशी वाटली, ह्या मंदिर तुमका कसा वाटला, ही लोकेशन तुमका कशी वाटली, या सगळ्या कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर राजापूरचे असाल तर राजापूरच्या खयच्या गावात राहतास, काय राहतास, तर सगळं माका कमेंटमध्ये सांगा. माका कमेंट वाचून तुमची बरी वाटतली. आणि श्रावणी जोईलवर जाऊन मिनी ब्लॉग बघूक पण विसरा नको. जुन्या मंदिराचं जे काम होतं ना त्याचं सामान जातं तो हय ठेवल्याने, पण नवीन मंदिर बनवल्याने पण त्यांनी जुन्या पद्धतींचोच ह्या केल्याने, म्हणजे जुने खांब जसे असत, वास्तुकला तीच वास्तुकला दाखवलेली आहे, त्याच्यामुळे एवढा भारी वाटतं ना मंदिर भाऊ. तर श्रावणी नाही ना ओटी घेतलेल्यानंतर ओटीचं आता भांडा आता आहे आपण देऊया काकांकडे आणि निघूया.
चला तो व्हिडिओ संपूया ना.
होय.
आता लागली आहे भूक. आणि शेंगदाण्याचे 20 रुपये. शेवेचे घेत.
हे दोन.
बास तेवढे. तर लाडू घेतल्यानंतर श्रावणीन. तर आम्ही देवगड साईडीक तर वाटेतच दिसला आपल्याक नाश्ता सेंटर, तर म्हटलं थांबूया, बघूया काय नाश्ता आता, कारण आम्ही सकाळी निघाल्यापासून काय नाश्ता केला नव्हता. काय सांगितलं?
नाही, तुम्ही सांग.
हा ह्यो जो चढाव लागता ना, आता आपण देवगड का जाताना चढाव आणि हयच ना बाजूक ह्या दुकान असा पवार स्नॅक्स म्हणून असा असा. तर हय गाडी लावला बाजूक आणि म्हटलं हय नाश्ता करूया. आणि मिसळपाव, मोमोज प्लस वडापाव पण मागवलेला आहे. तुम्ही ॲम्बियन्स बघू शकतास, भारी वाटतं ॲम्बियन्स. तर येता सकाळी तर एकदा नक्की थांबा आणि हय तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. मी चटणी घेतलेली आणि आपली आता मिसळ येऊची आणि मोमोज आपल्याला थोड्या वेळाने मिळतील. तर आता बघूया, तर मिसळपाव घेऊया. भूक लागलेली कधीपासून, जाताना बघी होता पण मग ते थांबत राहिला नाही. ते बघा मस्तपैकी मिसळ. मोमोज पण आपण घेतला होता. मोमोज वगैरे हत मस्तपैकी. हे बघा, एका वय होते मोमोज, तर मोमोज खाऊया. आणि ओव्हरऑल आता आम्ही प्लस मिसळपाव घेतली, एक नंबर टेस्ट. तुम्ही या साईडने येत असताय तुम्ही थांबू शकतास, जबरदस्त टेस्ट असा. आता आपण कटिंग पण मागवले, काय नाही पिले तर उपयोग काय ना. चला मोमोज खाऊन घेऊया. चाय पण जबरदस्त आहे. चाय भारी आहे ना, कलरवरनं सांगू शकतास तुम्ही.
शूटिंगमध्ये.
पैकी पोटपूजा झाली, म्हणजे एकदम मस्त टेस्ट होती, भारी वाटलं. तुम्ही बघू शकतास, पुन्हा एकदा दाखवता, जर तुमका लोकेशन समजत नसात तर आता उन्हाळे उन्हाळे म्हणू ना, म्हणजे आपण जे हेका जाता खंय राजापूरची गंगा येता ना, ह्या करूक जाता ना, थंयना जर वर येत असता तुमका हय पवार नाश्ता सेंटर म्हणून मिळत आणि एक नंबर वडापाव म्हणा, मिसळपाव म्हणा, जबरदस्त. आणि सीझन का त्यांच्याकडे सगळं थालीपीठ वगैरे सगळं नाश्ता असता. खूप बरं वाटला. चला नाश्ता वेष्टा झाला, आता डायरेक्ट घरी. या मंदिराच्या मागे कामेश्वराचा मंदिर असा. ज्यावेळी पाऊस पडत नाही ना त्यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी भरला जाता. पाळीव प्राणी जर आजारी असले, गाई म्हशी असे पाळीव प्राणी जर कोण आजारी असले तर या मंदिरात नवस केलो जाता. धूतपापेश्वर या देवस्थान डोंगरात असून मंदिराच्या उजव्या बाजूक जो धबधबा ना त्याच्या खाली शेकडो वर्षापूर्वीचा शिवलिंग असा. सुमारे 40-50 वर्षापूर्वीची गोष्ट मित्रांनो, एका पानबुड्यांना डोहाचो तळ गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्या तळाक त्याका मंदिर दिसल्यामुळे तो घाबरान वरती इलो आणि असो प्रयत्न त्याच्यानंतर कधी कोणी केला नाही. चला तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ हयच संपवतोय. जर तुम्ही कधी राजापुराक येतास तर ह्या पवित्र मंदिरात येऊक विसरा नको, कारण हय इल्यावर ना तुमका जी आत्मना मनाची शांती आहे ना ती आपोआप हय पाऊल ठेवल्या ठेवल्या मिळतली. चला तर भेटते अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.